निफाड सहकारी साखर कारखान्यावर भव्य जपानुष्ठान सोहळा, लघुरुद्रयाग, यज्ञ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व शिवमहापुराण कथा हे दिनांक 21 पासून ते 28/5/2023 पर्यंत असून सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांनी आवाहन केलेले आहे. भव्य दिव्य सोहळ्याचा कार्यक्रम सर्वांनी लाभ घ्यावा.
राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपाशीर्वादाने नर्मदेश्वर महादेव मंदिर वर्धापन दिनानिमित्तानं भव्य जपानुष्ठान सोहळा, लघुरुद्र याग यज्ञ आणि त्यानिमित्तानं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण गेल्या 3 दिवसापासून सुरू झालेलं आहे. आज तिसरा दिवस आहे. त्यानिमित्ताने शिवमहापुराण कथाही या ठिकाणी सुरू आहे. वास्तविक राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांची एक फार मोठी परंपरा आहे. जप तप अनुष्ठान करते ऋषी मुनिजन. जवळजवळ 200 ते 300 मुलं मौन धारण करून फलहार उपासना साधना करण्यासाठी आपल्या घरापासून आपल्या आश्रमामध्ये येऊन वास्तव्याला आहे. 7 दिवस राहणार, फलहार करणार, मौन धरणार, अखंड जप करणार. म्हणजे भारतीय सनातन हिंदू परंपरा जी आहे आणि जी सनातन परंपरेची जी काही साधना आहे ती मुलांना या ठिकाणी दिल्या जाते. एक विशेष प्रकारचा संस्कार, एक आचार, एक विचार आणि आपली परंपरेची जोपासना कशी असावी याचे मूलभूत सद्गुरू जनार्दन स्वामींचे तत्व काय आहे याची या ठिकाणी पुरेपूर शिकवण दिल्या जाते. हजारो लाखो लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. बाबाजींचं ज्या ठिकाणी वास्तव्य झाले, व्यवसाय नगरीमध्ये नर्मदेश्वराच्या या पवित्र सानिध्यामध्ये जे वास्तव्य झालेलं आहे त्या जागेवर आज दगडाचं मंदिर शिल्पकलामध्ये राजस्थानहून दगड येऊन उभारण्यात आलेलं आहे. एक वर्षाने त्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आहे. बाबाजीचं मंदिर आणि बाबाजीची मूर्ती त्या मंदिरात प्रतिष्ठित होईल. 111 कुंड यज्ञ, महामृत्युंजय मोठा यज्ञ या ठिकाणी होणार आहे. जवळजवळ 10 ते 15 हजार अनुष्ठानार्थी अनुष्ठानाला बसतील. 5 ते 10 हजार जोड्या म्हणजे यजमान यज्ञपूजाला बसतील. असा उपक्रम आम्ही पुढच्या वर्षी या ठिकाणी ठेवलेला आहे. सालाबादाप्रमाणे फार मोठा कार्यक्रम या ठिकाणी होतो. ती परंपरा टिकून आहे. ती बाबाजींची परंपरा आहे, जनार्दन स्वामींची परंपरा आहे. त्याच्यासाठी पंचकृषी, निफाड कारखाना सर्व सर्व साथ देतात आणि तो कार्यक्रम मोठ्या उत्सवाने होतो. सांगता आहे 29 तारखेला, आपला 28 तारखेला दुपारी 12 वाजता, 10 ते 12 वाजता यज्ञाची पूर्णाहुती, अनुष्ठानाची सांगता आणि महाप्रसाद होईल. 21 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत हा 8 दिवसाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी या कार्यक्रमासाठी यावं, उपस्थित राहावं आणि बाबाजींच्या कार्यात सहभागी व्हावं, हीच सर्वांना तमाम भाविकांना विनंती. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.